पुळूज येथील कारंडे वस्ती ते वाघमोडे वस्ती या रस्त्याचे शिवसेना नेते तथा उद्योजक राजाभाऊ खरे यांनी स्वखर्चातून मुरमीकरण केले आहे. सरपंच विश्वास महाडिक यांच्या पुढाकारातून पावसाळ्याच्या तोंडावर हे काम सुरू झाल्याने ग्रामस्थांना मोठा दिलासा मिळाला आहे. कारंडे वस्ती, वाघमोडे वस्ती भागातील ग्रामस्थांना ये जा करण्यासाठी प्रमुख असणारा रस्ता वर्षानुवर्ष दुर्लक्षित राहिलेला होता. पावसाळ्यात थोडा जरी पाऊस पडला तरी तो अक्षरशः चिखलमय होऊन जातो. त्यातून या दुचाकी, चारचाकी वाहने ये जा करण्यासाठी अशक्य होते. इतर वेळी हा रस्ता खचलेला, खड्डेमय असतो. या भागातील ग्रामस्थ रस्त्याचे मुरमीकरण, खंडीकरण करण्याची मागणी सातत्याने करीत होते. मात्र लोकप्रतिनिधी अथवा प्रशासनाने याकडे कानाडोळाच केल्याचे आजवर दिसून आले आहे. या भागातील ग्रामस्थ, विद्यार्थिनी सरपंच विश्वास महाडिक यांची भेट घेऊन रस्त्याचे काम करून देण्याची मागणी केली. त्यानंतर महाडिक यांच्या मार्गदर्शनाखाली ग्रामस्थांनी शिवसेना नेते राजाभाऊ खरे यांची भेट घेऊन रस्त्याचे गाऱ्हाणे मांडले. खरे यांनी क्षणाचाही विलंब न लावता तत्काळ स्वखर्चाने मुरमीकरण करून देण्याचा शब्द दिला. त्यानुसार कामाला सुरुवात करण्यात आली आहे.
जनसबूत न्यूज च्या बातम्या पाहण्यासाठी आजच जनसबूत न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला असणारे बेल आयकॉन प्रेस करा.